नमस्कार. ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या.
स्वतंत्रता दिवस आज ठाणे शहरामध्ये अतिशय उत्साहाने संपन्न झाला. जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जिल्हाधिकारी श्री अशोक शिनगारे यांच्या हस्ते राष्ट्रध्वजाचं ध्वजारोहण करण्यात आलं. या कार्यक्रमाला ठाणे शहरातील राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक क्षेत्रातले अनेक मान्यवर उपस्थित होते. सर्वांनी देशाच्या प्रगतीसाठी एकत्र येऊन काम करायला पाहिजे, त्यामुळे एक उत्तम भारत घडू शकेल असा विश्वास यावेळी जिल्हाधिकाऱ्यांनी व्यक्त केला. कार्यक्रमाला जिल्हा प्रशासनातील अधिकारी, कर्मचारी, शाळकरी विद्यार्थी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं देखील या निमित्ताने आयोजन करण्यात आलं. ठाणे महानगरपालिकेमध्ये आज आयुक्त सौरभ राव यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने आयोजित करण्यात आलेल्या घर घर तिरंगा या अभियानाअंतर्गत 15 ऑगस्ट रोजी म्हणजे आज ठाणे महानगरपालिका आणि ठाणे जिल्हा हौशी ॲथलेटिक संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने तिरंगा मॅरेथॉन बाईक आणि सायकल रॅलीचं आयोजन करण्यात आलं. महापालिका मुख्यालय येथून आमदार श्री संजय केळकर आणि महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी सगळ्यांना हिरवा झेंडा दाखवून या रॅलीला प्रारंभ केला. यावेळेस अतिरिक्त आयुक्त संदीप पाडवी, अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, उपायुक्त मिनल पलांडे आदी उपस्थित होते. हर घर तिरंगा या कार्यक्रमात आयोजित केलेल्या 5 किलोमीटर आणि 3 किलोमीटरच्या तिरंगा रॅलीत विविध शाळातील विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. सायकल रॅलीमध्ये आम्ही सायकल रॅली फाउंडेशनचे 7 वर्षापासून ते 70 वर्षापर्यंतचे सायकल प्रेमी सहभागी झाले होते. या निमित्ताने आयोजित करण्यात आलेल्या मॅरेथॉनमध्ये मोठ्या संख्येने ठाणेकर विद्यार्थी सहभागी झाले होते. यामध्ये 15 वर्षावरील मुले ही 5 किलोमीटरची स्पर्धा अनिल कोरवी यांनी जिंकली, तर 15 वर्षावरील मुलींची स्पर्धा साधना यादवने जिंकली. 15 वर्षाखालील 3 मुलांची 3 किलोमीटरची स्पर्धा पृथ्वी राजभर आणि मुलींची स्पर्धा कृतिका चव्हाण यांनी जिंकली. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत ठाण्यातील महिलांच्या बँक खात्यामध्ये 2 महिन्यांचा हप्ता म्हणजे 3000 रुपये जमा झाल्याने ठाण्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कार्यालयात महिलांनी उत्साहाने जल्लोष साजरा केला. या योजनेमुळे महिलांना आर्थिक स्थैर्य मिळणार असल्याचं मत यावेळेस महिलांनी व्यक्त केलं. या योजनेमुळे महिलांच्या आर्थिक स्थितीत सुधारणा होण्याची अपेक्षा आहे. राज्य शासनाने यासाठी मोठी आर्थिक तरतूद केली आहे, ज्यामुळे अनेक वर्ष या योजनेतनं महिलांना मदत मिळणार आहे. विरोधकांनी कितीही टीका केली तरीही सरकारने या योजनेवर ठाम राहण्याचं ठरवलं आहे, असं माजी खासदार आनंद परांजपे यांनी म्हटलं आहे.
सर्वच आमच्या पदाधिकाऱ्यांनी आम्ही ऑफिसमधनं ठाण्यातील अनेक आमच्या माता भगिनींचे फॉर्म आम्ही भरले. आम्हाला विश्वास होता की अजितदादा जे वादा करतात हा प्रत्यक्षात उतरवतात आणि म्हणून काल स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला अनेक ठाण्यातील माता भगिनींच्या अकाउंटमध्ये जुलै आणि ऑगस्टचे 3000 रुपये अकाउंटमध्ये आलेले आहेत. महाराष्ट्रामध्ये जवळजवळ 35 लाख महिलांच्या अकाउंटमध्ये पैसे आलेले आहेत. आतापर्यंत 48 लाख महिलांच्या अकाउंटमध्ये हे पैसे आलेले आहेत. या निमित्ताने मी राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब या महायुतीच्या तिन्ही नेत्यांचे मनापासून आभार मानतो.
ठाणे महानगरपालिकेतील माजी नगरसेवक डॉक्टर जितेंद्र वाघ आणि माजी नगरसेविका शिल्पा जितेंद्र वाघ यांच्या वतीने तमाम नागरिकांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. अत्यंत कष्टाने मिळवलेलं भारतीय स्वातंत्र्य चिरायू हो, हीच परमेश्वराच्या चरणी प्रार्थना. पुनश्च एकदा डॉक्टर जितेंद्र वाघ आणि माजी नगरसेविका शिल्पा जितेंद्र वाघ यांच्या वतीने तमाम नागरिकांना स्वातंत्र्य दिनाच्या लक्षावधी शुभेच्छा.
ही वाट जरी वळणा.
विधान परिषदेतील आमदार माननीय श्री रवींद्रजी फाटक साहेबांना वाढदिवसानिमित्त नगरसेवक श्री दीपक वेतकर यांच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सर्वसामान्य कार्यकर्त्यांसाठी कायम उपलब्ध असणारे, सर्वसामान्य नागरिकांच्या प्रश्नांसाठी आंदोलनात्मक भूमिका घेणारे माननीय आमदार श्री रवींद्रजी फाटक साहेबांना पुनश्च एकदा नगरसेवक श्री दीपक वेतकर यांच्या वतीने वाढदिवसाच्या लक्षावधी शुभेच्छा.
मनी अभिमान मनाची शान खुल्या अस्मानी, शान खुल्या अस्मानी.
शिवसेनेचे कल्याण जिल्हा प्रमुख श्री गोपाळ लांडगे यांच्या वतीने तमाम नागरिकांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. भारतीय स्वातंत्र्य चिरायू हो. पुनश्च एकदा शिवसेनेचे कल्याण जिल्हा प्रमुख माननीय श्री गोपाळजी लांडगे यांच्या वतीने तमाम नागरिकांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
महाराष्ट्र विधान परिषदेतील आमदार श्री रवींद्र फाटक साहेबांना वाढदिवसानिमित्त शिवसेनेचे विभाग प्रमुख श्री जेरी डेव्हिड आणि माजी नगरसेविका जयश्री जेरी डेव्हिड यांच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सर्वसामान्य माणसांसाठी कायम उपलब्ध असणारे, सर्वसामान्य माणसांच्या प्रश्नांची सोडवणूक करणारे माननीय आमदार श्री रवींद्रजी फाटक साहेबांना पुनश्च एकदा श्री जेरी डेव्हिड आणि सौ जयश्री जेरी डेव्हिड यांच्या वतीने वाढदिवसाच्या लक्षावधी शुभेच्छा.
लखती नंगी तलवार आपला राजा.
महाराष्ट्र बॉडी बिल्डिंग असोसिएशनचे अध्यक्ष आणि अपोलो जिम संस्थापक माननीय कमलाकर पाटील यांच्या वतीने तमाम नागरिकांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. भारतीय स्वातंत्र्य चिरायू हो हीच परमेश्वराच्या चरणी प्रार्थना. पुनश्च एकदा अपोलो जिमचे संस्थापक आणि महाराष्ट्र बॉडी बिल्डिंग असोसिएशनचे अध्यक्ष कमलाकरजी पाटील यांच्या वतीने तमाम नागरिकांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. राजस्थान प्रगती मंडळाचे ठाणे अध्यक्ष श्री राकेश मोदी यांच्या वतीने तमाम ठाणेकर नागरिकांना आणि देशवासियांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. अत्यंत कष्टाने मिळालेलं हे स्वातंत्र्य चिरायू हो हीच परमेश्वराच्या चरणी प्रार्थना. पुनश्च एकदा राजस्थान प्रगती मंडळाचे ठाणे अध्यक्ष श्री राकेश मोदी यांच्या वतीने तमाम नागरिकांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. 78वा भारतीय स्वातंत्र्य दिन ठाणे महानगरपालिकेच्या वतीने उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने महापालिका मुख्यालयाच्या प्रांगणामध्ये राष्ट्रध्वजाचं ध्वजारोहण महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्या हस्ते करण्यात आलं. महानगरपालिकेचे सुरक्षा दल, अग्निशमन दल, TDRF यांच्या जवानांनी यावेळेस राष्ट्रध्वजाला मानवंदना दिली. या सोहळ्याला माजी नगरसेवक नारायण पवार, संदीप लेले, विकास रेपाळे, अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी, अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, मुख्य अग्निशमन अधिकारी गिरीश झळके यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळेस ठाणे शहराच्या स्वच्छतेसाठी योगदान देणाऱ्या 10 प्रातिनिधिक सफाई कर्मचाऱ्यांचा उल्लेखनीय कामगिरीबद्दल गुणवंत कामगार पुरस्काराने सन्मान करण्यात आला. शिवसेना जिल्हा शाखा येथे काल रात्री 12 वाजता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते ध्वजारोहण समारंभ संपन्न झाला. यावेळेस खासदार नरेश म्हस्के, खासदार श्रीकांत शिंदे, आमदार प्रताप सरनाईक, आमदार रवींद्र फाटक यांच्यासह मोठ्या संख्येने शिवसैनिक उपस्थित होते.
धर्मवीर आनंद दिघे यांच्या कालावधीपासून बरोबर रात्री 12 वाजता या ठिकाणी ध्वजारोहण संपन्न होतं. काल या ठिकाणी मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते ध्वजारोहण समारंभ संपन्न झाला. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शिवसेनेचे नेते माजी खासदार राजन विचारे यांनी ठाण्यातील शिवसेनेची पहिल्या सुरू झालेल्या ऐतिहासिक अशा चंदनवाडी शाखेमध्ये भारतीय स्वातंत्र्याचा 77वा वर्धापन दिन उत्सव सोहळा अतिशय उत्साहाने साजरा केला. धर्मवीर आनंद दिघे यांच्या संकल्पनेतून सुरू झालेल्या स्वतंत्रता दिन सोहळ्याची गुरुवर्यांची परंपरा कायम राखत कारगिल योद्धा विजेते आणि APJ Abdul Kalam यांचे संरक्षक तसंच ठाणे जिल्हा सैनिक फाउंडेशनचे अध्यक्ष राजू पाटील यांच्या हस्ते अमरज्योत प्रज्वलित करून सुभेदार उमाकांत सावंत यांच्याकडनं श्रद्धांजली अर्पण करून कॅप्टन शंकर कदम यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळेस भारतीय सैन्य दलातील नाईक बळीराम कदम, हवालदार मंगेश कृष्णा उतेकर, नाईक दत्ताराम गोविंद उतेकर, विनोद सुरेश ससाने, धनसिंग किसन अहिरे, संजय वाडेकर, धोंडी राऊळ, जयदीप भोईर तसंच भारतीय सैन्यातील शहीद झालेल्या जवानांच्या वीरपत्नी वीरमाता रमावती सुखलाल पवार, गीता गणपत पंडित, सरिता चव्हाण, शोभा गरांडे यांना सन्मानित करण्यात आलं. विधान परिषदेतील आमदार माननीय श्री रवींद्रजी फाटक यांना वाढदिवसानिमित्त तमाम कार्यकर्त्यांच्या, मित्रांच्या आणि हितचिंतकांच्या वतीने वाढदिवसाच्या लक्षावधी शुभेच्छा. आपल्या कार्यकर्तृत्वाने सबंध महाराष्ट्रामध्ये स्वतःचा ठसा उमटवणारे माननीय श्री रवींद्रजी फाटक साहेबांना पुनश्च एकदा वाढदिवसानिमित्त तमाम कार्यकर्त्यांच्या वतीने हार्दिक शुभेच्छा. शिवसेनेचे लोकमान्यनगर शाखा प्रमुख श्री श्याम पडवळ साहेबांना वाढदिवसानिमित्त तमाम कार्यकर्त्यांच्या, मित्रांच्या आणि हितचिंतकांच्या वतीने वाढदिवसाच्या लक्षावधी शुभेच्छा. सर्वसामान्य माणसाच्या उपयोगी पडणारे, सर्वसामान्य माणसांसाठी कायम उपलब्ध असणारे, त्यांच्या प्रश्नांची सोडवणूक करणारे माननीय श्याम पडवळ साहेबांना पुनश्च एकदा श्री सुशांत पडवळ आणि तमाम कार्यकर्त्यांच्या वतीने वाढदिवसाच्या लक्षावधी शुभेच्छा. विधान परिषदेतील शिवसेनेची धडधडणारी तोफ माननीय आमदार श्री रवींद्रजी फाटक साहेबांना वाढदिवसानिमित्त श्री सिद्धू यादव यांच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सर्वसामान्य माणसांचा आवाज अर्थात आमदार रवींद्र फाटक. पुनश्च एकदा माननीय आमदार रवींद्र फाटक यांना श्री सिद्धू यादव यांच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील 21 ते 65 वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा 1500 रुपयाची मदत. अर्ज करण्यासाठी 31 ऑगस्ट 2024 पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या CRP यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. आजचा एपिसोड आपल्याला कसा वाटला आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता आहे दादोजी कोंडदेव स्टेडियम, शॉप नंबर 16, खाटन रोड, ठाणे पश्चिम. दूरध्वनी क्रमांक 9820939420. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.